मधुराताई, एरवी ना माझ्याशी मैत्रिणी खूप छान बोलतात, पण कधी ना काही ऑफिसची ट्रिप असेल किंवा सोसायटीमधली ट्रिप असेल तर एकटा एकटा निघून जातात, मला विचारत सुद्धा नाही आणि मग मला खूप एकटं एकटं वाटतं. मला लोक माझ्याशी बोलत का नाही किंवा मला इन्व्हॉल्व का नाही करून घेत? प्रत्येक वेळेस चूक दुसऱ्याचीच असते असं नाही, दुसऱ्यांची मानसिकता वेगळी असते, आपला स्वभाव वेगळा असतो आणि नेहमी ना लोक आपल्याला खूप लवकर पटकन जज करत असतात किंवा आपल्याबद्दल मत त्यांच्या मनात निर्माण होऊन जातं. कधी कधी ते मत चुकीचं असतं, कधीतरी आपल्या बॉडी लँग्वेज मधनं चुकीचं काहीतरी व्यक्त होतं अनाहूतपणे, कधी कधी आपल्या बोलण्यामधनं गैरसमज निर्माण होतात किंवा आपल्याबद्दलचा एक समजूत निर्माण होते की ही बाबा अशीच आहे. कधी कधी फक्त आपला ड्रेसिंग बघून सुद्धा लोक असं म्हणतात, बापरे हे तर खूपच वेगळं प्रकरण, हायफाय दिसतंय, नकोच बोलायला. आणि बायकांचं आयुष्य कसं होतं, चूल आणि मूल, त्या गावाच्या बाहेर त्या कधी गेल्याच नव्हत्या किंवा खूप घरात असं नवरा त्यांना मोकळीक देत नाही, चूल आणि मूल एवढंच काय त्यांचं ते आयुष्य होतं. पण आता कसं झालं, जेव्हा मी त्यांच्याशी थोडं थोडं मिक्स व्हायला लागले तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की अरे बापरे, ही काहीतरी वेगळी आहे, ही सुशिक्षित आहे, किंवा माझं जे राहणीमान होतं ते जरा बरं होतं, म्हणजे असं त्यांच्यापेक्षा माझं राहणीमान म्हटलं तर कपडे जरा वेगळे, थोडंसं आपण नीटनेटकं राहतो, त्या सिंपल राहतात, तर हा फरक तर ऑब्व्हियसली असतोच ना. तर त्याच्यामुळे कधी सो मग अशा वेळेस काय करायचं, तर आपण जाऊन पुढाकार घ्यायचा. मग मी सुरुवात केली त्यांच्याशी बोलायला, अरे काय काकू कसे आहात, काय मावशी काय म्हणताय, काय चाललंय, आज झाला का स्वयंपाक, म्हणजे काय, तर त्यांच्या लेवलला जे मॅच होईल, त्या त्यांना ज्या गोष्टी समजतील ह्या गोष्टींवर आपण चर्चा केली पाहिजे. भले आपण लाख एज्युकेटेड असू किंवा अजून आपल्याला दहा गोष्टी माहिती असतील, पण जर का आपल्याला कसं असतं ना, समाजात जेव्हा राहतो तेव्हा चार लोक आपल्या हक्काची आपल्याला विचारणारी, ओळखणारी असायला पाहिजे. सो मग काय करायचं, तर आपण ना थोडंसं किती नाही म्हटलं तर आपण कोणतरी वेगळे आहोत किंवा असा थोडासा इगो असतोच आपल्या मनात, आणि सूक्ष्म स्तरावर असं असतं की मीच का बोलायला पाहिजे, त्या का नाही बोलत, मी तर एवढी चांगली आहे, तर असं नसतं. मग अशा वेळेस आपण पुढाकार घ्यायचा, आपण विचारपूस करायची, त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या बोलायच्या. मग त्यांना वाटायला लागतं अरे ही असं दिसते बरं का, पण ही अशी नाही आहे, चांगली आहे. मग हळूहळू काय झालं, तो डिस्टन्स कमी झाला, एक संभाषण निर्माण झालं त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये, आणि मग मैत्री झाली, मग सगळा ग्रुप तयार झाला. पण ह्यासाठी